शेतकऱ्यांच्या ऊस वजनात काटामारी करणाऱ्या कारखानदारांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात कोणतीही दखल न घेतल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील या निवेदनातून देण्यात आलेला आहे. सदर निवेदन कराड उत्तर शेतकरी संघटनेचे अध्यक्ष वसीम इनामदार व कार्यकर्त्यांनी दिले आहे.
नमस्कार, मी वसीम इनामदार, कराड उत्तर शेतकरी संघटना अध्यक्ष. जे वजन काट्याची तफावत आहे, आता प्रत्येक कारखान्यामध्ये हे तफावत आढळून आलेली आहे. तर आता आम्ही कलेक्टर साहेबांना हे निवेदन देत आहोत की बाबा, जे आता तफावत आलेली आहे ह्याचं उत्तर आम्हाला लवकरात लवकर मिळावं, अन्यथा आम्ही आंदोलन तीव्र करू असा इशारा आम्ही देऊ इच्छितो. आणि सध्या हे पत्र आम्ही मापकदंड अधिकारी यांना पण देणार आहे आणि त्यांच्याकडनंही पोच घेणार आहे.